पाहिलं आपण की तिथे वॉटर स्पोर्ट्स सुरू झाले आणि मोठ्या प्रमाणावर पर्यटक तिकडे येऊ लागले. स्थानिक लोकांना देखील त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. त्यामुळे स्थानिकांना पर्यटकांचा पर्यटनाचा आनंद त्यांना लुटता आला पाहिजे अशा प्रकारचं पोटेन्शियल इकडे आहे आणि त्यामुळे निसर्ग आहे, पाणी आहे, डोंगर आहे, सगळं आहे. त्यामुळे पर्यटकांना देखील याचा फायदा होतोय आणि त्याचबरोबर इथल्या स्थानिक गावकऱ्यांना, भूमिपुत्रांना देखील त्याच्यामध्ये रोजगार मिळतोय. आणि आता पुढे त्यामध्ये आपण स्कुबा डायव्हिंग ट्रेनिंग सेंटर करतोय, याट क्लब होतोय, मोठं रिसॉर्ट होतोय, स्विमिंग पूल होतोय, बऱ्याचशा मोठ्या ॲक्टिव्हिटी तिथे होणार आहेत आणि त्यामुळे त्याचा देखील प्रक्रिया सुरू आहे.
अच्छा. अच्छा. बरोबर.
आणि ते क सुरू झाल्यानंतर जेव्हा तो प्रकल्प होईल त्यावेळेस तर मोठ्या प्रमाणावर पर्यटकांना इथे आनंद घेता येईल आणि एक पर्यटन स्थळ होईल मोठं आणि ने एक नॅचरल आहे आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर इथल्या स्थानिक लोकांचा देखील विकास होईल आणि त्यामुळे मुनावळे हा एक अतिशय चांगला प्रकल्प या भागामध्ये पूर्ण सुरू झालेला आहे आणि तो लवकर पूर्ण होईल.
बरं. बरोबर. ओके. बरोबर.
इथं आपण वासोट्या जवळ आलेलो आहे, इथं वरती फोर्ट आहे, किल्ला आहे, नागेश्वर मंदिर आहे.
बरोबर.
इथं देखील शनिवार रविवारी सॅटर्डे संडे पाच ते दहा हजार पर्यटक येतात, ट्रॅकर येतात आणि या ठिकाणी काही सु असुविधा आहेत.
बरोबर.
ते मी आता सी ओ आणि ॲडिशनल कलेक्टर आणि फॉरेस्ट यांच्या संदर्भामध्ये त्यांना सूचना केलेल्या आहेत की इथं आल्यानंतर लोकांना पिण्याचं पाणी असेल, चहापान असेल, जे काही शेवटी आपलं निसर्गाला कुठलीही बाधा न येताना, प्रदूषण न होता हे सगळं आपल्याला पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे.
बरोबर. ना.
शेवटी एवढं पर्यावरण, एवढं जंगल हे सगळीकडे पाहायला मिळत नाही. त्यामुळे पण बेसिक सुविधा ज्या आहेत त्या बेसिक सुविधा ज्या आहेत त्या दिल्या पाहिजे. इथे एक मी बोट ॲम्ब्युलन्स जी असते ती देखील इथे व्यवस्था करण्याची सूचना सी ओ मॅडमला दिल्यात आणि नक्कीच यामध्ये आपल्या येणाऱ्या पर्यटकांना फायदा होईल आणि त्यांना देखील एक गैरसोय होणार नाही. जेव्हा वैद्यकीय उपचारांची आवश्यकता असेल तर वैद्यकीय उपचार देखील मिळतील.
सर, इथं राहायची व्यवस्था अजिबात नाही आहे. म्हणजे अनेक पर्यटकांना वाटतं की आपण जंगलाच्या निसर्गामध्ये सानिध्यात राहावं, जसं ताडोबाला राहायला राहायची व्यवस्था आहे, तिथं रिसॉर्ट्स आहेत. तर या ह्या भागामध्ये जर तशी व्यवस्था पर्यटकांची केली तर पर्यटक राहायला येऊ शकतात आणि अ, जिल्ह्याचंही अर्थव्यवस्था वाढू शकते.
नाही, यामध्ये फक्त एवढंच आहे की हा कोर एरिया आहे.
बर.
या कोर एरियामध्ये आपल्याला चांगले टेंट टाकता येतात का, राहायची व्यवस्था करता येते का, हे आपण तपासून बघू.
बर.
आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प जो आहे यांना देखील डी पी डी सीच्या माध्यमातून डेव्हलपमेंटसाठी पैसे ऑलरेडी आपण देत असतो आणि त्यांच्याच माध्यमातून जर अशा प्रकारची आजूबाजूला या सर्व
ओके.
निसर्गामध्ये राहण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीची करता येते का याचा देखील आपण नक्कीच विचार करू. आणि त्या ज्या काही नियमाच्या बाबी आहेत त्या देखील पाहून शेवटी निसर्ग आणि पर्यावरण याचा समतोल राखूनच आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि पर्यटकांना देखील याचा आनंद घेता आला पाहिजे अशा प्रकारच्या सुविधा या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत.
ठीक, ओके, ठीक.